Stock market म्हटलं तर बहुतेक लोकांच्या लक्षात फक्त शेअर्स येतात की ज्यामध्ये काही कंपन्यांचे शेअर्स खरेदी आणि विक्री केली जाते. पण खरं सांगायचं झालं तर stock मार्केटमध्ये या व्यतिरिक्तही महत्त्वाचे आणखी चार सेगमेंट आहेत, तेच आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, stock मार्केटमध्ये एकूण पाच सेगमेंट्स आहेत, ज्यामध्ये पहिला जो मी तुम्हाला सुरुवातीला बोलले equity. ठीक आहे, equity market किंवा equity segments, ज्यामध्ये वेगवेगळ्या कंपन्यांचे काय केले जातात, शेअर्स खरेदी विक्री केली जाते. उदाहरण द्यायचं झालं तर रिलायन्स असेल, टी सी एस असेल, इन्फोसिस असेल. ठीक आहे, म्हणजे आपण काय करतो, त्या कंपनीचा काही भाग share विकत घेतो. ठीक आहे, आता बरेच लोक याच्यामध्ये गुंतवणूक करतात लाँग टर्मसाठी, तर काही लोक याचा ट्रेडिंगसाठी वापर करतात. तर हे झालं equity market. बघा, त्यानंतर पुढचा सेगमेंट आहे ज्याला म्हणतात commodity market. आता बघा, commodity market जे आहे याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर सोने, चांदी, तांबे, त्याचबरोबर काही कृषी उत्पादकं आहेत जसं की कापूस असेल, सोयाबीन असेल, यावरती काय केले जाते, ट्रेडिंग केली जाते. याला म्हणायचं commodity market. त्यानंतर पुढचा सेगमेंट आहे तो म्हणजे derivative market. आता डेरिव्हेटिव्ह मार्केटमध्ये बघा, फ्युचर आणि ऑप्शनचे जे कॉन्ट्रॅक्ट्स असतात त्याच्यावरती काय केले जाते, ट्रेडिंग केले जाते. खरं सांगायचं झालं तर future and option खूप जास्त रिस्की आहे, पण भरपूर ट्रेडर याचा वापर करतात, ज्यामध्ये कॉल आणि पुट जे आहे ते बाय आणि सेल केले जाते. त्यानंतर आपण पुढचा जर सेगमेंट पाहिला तर त्याचं नाव आहे currency Market, आणि currency मार्केटलाच फॉरेक्स मार्केट देखील म्हटलं जातं. आता बघा, currency Market जे आहे याच्यामध्ये वेगवेगळ्या देशांच्या ज्या करन्सीज आहेत म्हणजे चलन आहे, जसं की डॉलर असेल, युरो असेल, पौंड असेल, रुपीज असेल, याच्यावरती काय केली जाते, ट्रेडिंग केली जाते. आणि जे पण आयात निर्णय निर्यात करणाऱ्या कंपन्या आहे, ज्याला आपण इम्पोर्ट एक्सपोर्ट म्हणतो, त्या कंपन्यांसाठी हा थोडासा महत्त्वाचा विषय आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा पुढचा जो सेगमेंट आहे तो म्हणजे depth Market. आता डेप्थ मार्केटमध्ये काय केलं जातं बघा, सरकार किंवा ज्या काही कंपन्या आहेत त्या त्यांना कर्ज उभारण्यासाठी काय करतात, याच्यामध्ये काही बॉन्ड जे असतात ते विक्रीला काढतात. बघा, तर या त्याचं उदाहरण द्यायचं झालं तर Government bond किंवा corporate bond असं म्हटलं जातं. आणि खरं म्हटलं तर याच्यामध्ये रिस्क थोडी पर्यायाने कमी असते बाकीच्यांच्या तुलनेत डेप्थ मार्केटमध्ये. कशामध्ये, म्हणजे जसं की आपण बाकीच्या सेगमेंट बघितल्या त्याच्या तुलनेमध्ये थोडी याच्यामध्ये रिस्क कमी असते. ठीक आहे, त्याच्यामध्ये प्रोडक्ट जे आपण पाहिले की Government bond किंवा corporate bond असं म्हणता येईल. तर हे जे काय आहे पाच सेगमेंट्स, जसं की equity market आहे, commodity market आहे, derivative market आहे, currency Market आहे आणि depth Market आहे. तर हे stock मार्केटचे काय आहेत, पाच सेगमेंट्स आहेत. ठीक आहे. आता ह्या प्रत्येक सेगमेंटमध्ये काय आहे तर हे आपण इन डिटेल पाहणार आहोत आणि प्रत्येक सेगमेंटवरती आपण एक वेगळा व्हिडिओ बनवणार आहोत. तर मला तुम्हाला तुम्ही सांगा की तुम्हाला सगळ्यात अगोदर कोणत्या सेगमेंटवरती व्हिडिओ बघायला आवडेल, मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमचे जे मित्रमैत्रिणी असेल, फॅमिली मेंबर असेल त्यांना share करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा.